नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे ज्वार चिला किंवा ज्वार डोसा बनवणार आहोत. ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यासाठी मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हे लहान वाटी. त्याच्यात आता आपण घालूया हळद, तिखट 1.5 चमचा, धणे जिरे पावडर, हिरवी मिरची मी एक बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. या 5-6 लसणीच्या पाकळ्या आहेत, बारीक चिरलेल्या आहेत. लसूण पेस्ट घातली तरी छान लागते, पण दाताखाली लसूण अशी क्रंची आली की आणखीन स्वाद येतो. कोथिंबीर, हे तीळ घेतलेत 2 चमचे, त्याच्यात मीठ घालायचे. त्याच्यात मी दही घालणार आहे 2 चमचे. आपण हे ज्वारीचं धिरडं बनवतोय, खूपच पौष्टिक, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी, नाश्त्यासाठी तर अगदी उत्तम पर्याय. आता हे छान मिक्स करून आपल्याला पातळ अगदी पीठ बनवायचे आहे सरसरीत. अगदी ही कन्सिस्टन्सी आपल्याला पिठाची ठेवायची आहे. जर आपण तव्यावर किंवा पिढ्यावर टाकलं तर असं ते पडलं पाहिजे पीठ. आता आपण करायला घेऊया हे पिठात थोडं हिंग टाकते मी, म्हणजे आपल्याला पचायला हलकं होतं ते. पीठ आपलं तापलेलं आहे, तेल लावायचं आहे त्याला. नॉनस्टिक तव्यावर पण तुम्ही करू शकता हे.
गॅस मी अगदी स्लो ठेवलेला आहे, त्यामुळे चांगलं ते आतपर्यंत शिजेल दोन्ही बाजूनी. पहिल्यांदाच जर चॅनलला भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या आणि साध्यासुध्या पारंपरिक रेसिपींचे नोटिफिकेशन येत राहतील. छान जाळी धरलेली आहे आणि हे धिरडं आपलं आता आतल्या बाजूने शिजलेलं पण आहे. तर त्याला आपण हे अलगद, हे बघा अगदी मस्त निघतंय अलगद. आणि आता गॅस मोठा करायचा आहे मागच्या बाजूने शिजवायसाठी. हे तुम्ही सकाळी चहाबरोबर किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणात सुद्धा अगदी एक काय म्हणतात डाएट म्हणून सुद्धा घेऊ शकता, आहार डाएट मील म्हणून. अशा प्रकारे आपण सगळे हे करून घ्यायचे. अगदी सोप्या रेसिपी आहेत, नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर, कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.